नमस्कार. लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये कालपासून पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. काही महिलांच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जमा होत आहेत, तर काही महिलांच्या अकाउंटमध्ये साडेसात हजार रुपये जमा होत आहेत. ज्या महिलांना आतापर्यंत या योजनेचा एक रुपयासुद्धा मिळालेला नाही, अशा महिलांच्या अकाउंटमध्ये आता साडेसात हजार रुपये जमा होत आहेत. आणि ज्या महिलांनी या अगोदरच्या हप्त्याचा लाभ घेतलेला आहे, अशा महिलांच्या अकाउंटमध्ये आता तीन हजार रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा दोन महिन्याचे मिळून तीन हजार रुपये महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होत आहेत. यासोबतच दिवाळी बोनस म्हणून एक मोबाईल आणि अडीच हजार रुपये सुद्धा महिलांना दिले जाणार आहे. पण दिवाळी बोनस म्हणून अडीच हजार रुपये आणि मोबाईल हे सर्वच महिलांना मिळणार नाहीये. मग ते कोणत्या महिलांना मिळणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दिवाळी बोनस म्हणून जे अडीच हजार रुपये शासनाकडून महिलांना मिळणार आहेत ते आपल्या गॅस सिलेंडर संदर्भात असणार आहेत. गॅस सिलेंडरसाठी महिलांना तीन गॅसचे अडीच हजार रुपये मिळणार आहेत. यासाठी तुम्हाला वेगळा फॉर्म भरावा लागेल. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा तो फॉर्म असेल आणि तो तुम्हाला भरावा लागेल आणि मग नंतर तुम्हाला अडीच हजार रुपये शासनाकडून दिल्या जातील. त्याचप्रमाणे तुम्हाला मोबाईल सुद्धा शासनाकडून गिफ्ट मिळणार आहे. पण शासनाकडून दिले जाणारे हे मोबाईलचे गिफ्ट फक्त दोन हजार चारशे महिलांनाच दिले जाणार आहे. ज्या महिला राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत आहे त्या महिलांनाच मोबाईल दिला जाणार आहे, अशी घोषणा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कोकणामध्ये केलेली आहे. अशा प्रकारच्या बऱ्याच योजना शासनातर्फे महिलांसाठी राबवण्यात येत आहेत. लाडकी बहीण योजनेचे तुमच्या अकाउंटमध्ये आतापर्यंत किती पैसे जमा झालेत ते कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या लाडक्या बहिणींचे अजूनपर्यंत पैसे आले नाहीत त्यांच्या अकाउंटमध्ये येत्या दहा ऑक्टोबरपर्यंत पैसे जमा होतील, अशी घोषणा अजित पवार यांनी केलेली आहे. त्यामुळे काहीही काळजी करू नका, तुमच्या अकाउंटमध्ये सुद्धा लवकर पैसे जमा होतील. येत्या दहा ऑक्टोबरपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नाहीत तर येत्या दिवाळीपर्यंत किंवा भाऊबीजपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये तुमचे सर्व पैसे जमा केले जाणार आहेत. त्यामुळे ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये अजून पैसे जमा झाले नाहीत त्यांनी अजिबात काळजी करू नका. ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये या योजनेचा आतापर्यंत एक रुपयासुद्धा जमा झालेला नव्हता त्यांच्या अकाउंटमध्ये कालपासून साडेसात हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुमच्या अकाउंटमध्ये किती पैसे आतापर्यंत जमा झाले आहेत आणि ते कधी झालेत ते कमेंट करून नक्की सांगा. आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा आणि अजूनही आपल्या एज्युकेशनल अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. भेटूयात अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.